नमस्कार मित्रांनो, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आणि आज मित्रांनो बघा, कोकणात सण आहे दसरा आणि शहराच्या ठिकाणी किंवा इतर ठिकाणी विजयादशमी असं सुद्धा त्याला नाव आहे. तर आजचा हा कार्यक्रम त्याच्यासाठी आम्ही दाराला वगैरे जी आपण तोरणं बांधतो त्याला नवं म्हणतो, आम्ही नवं म्हणतो त्याला, पण त्याला जे तोरण बांधतो आपण दरवाजाला त्यासाठी ज्या त्याला वस्तू लागतात त्याच्यापैकी हे एक बघा भात, हे आता आम्ही इथे न्यायला आलो आहे आमच्या शेतात. आणि इतर गोष्टीसुद्धा कुरडू, नाचणा, वरी अशा गोष्टीसुद्धा त्याला लागतात, त्या आपण आता इथून आमच्या शेतातून नेणार आहोत. तर आम्ही आता बघा पहिल्यांदा काढतोय लागणारं भात. हे बघा, हे अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे भाताचा वरचा भाग तेवढा. हे बघा मंडळी, हे अशा पद्धतीनं भात घेतलाय काढून. आणि आता काढतोय बघा, इथे कुरडू आहे समोर, इथे कुरडू काढूया. हे बघा मित्रांनो, याला आम्ही कुरडू म्हणतो, कुरडू. हे सुद्धा आम्ही जे नवं बांधतो ना तोरण, दरवाजाला जे आपण तोरण बांधतो त्याच्यात हे सुद्धा बांधायला लागतं. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना आज दसऱ्याच्या शुभकामना. आणि आता बघा मी काढतोय वरी. हे बघा, ही वरी सुद्धा त्याच्यात लागते बघा, हा एक धान्याचा प्रकार आहे वरी, आणि तो सुद्धा त्या तोरणात बांधायला लागतोय. हे बघा काढतोय बस ना.
मित्रांनो हा बघा मी काढलाय नाचणं, आपण बघा थोडंच काढलंय, मानापुरती फक्त पाच काढले. तुम्ही बघताय बघा शेतीच कमी कमी होत चाललेली आहे. पूर्वी प्रत्येक मळीत नाचणा शेतकरी वरी लावत होता, पण आता तुम्ही पाहताय बघा शेतीच पडलेली आहे आणि वरी किंवा नाचणा हे खूप प्रमाणात कमी प्रमाणात लावली गेलेली आहे बघा, थोडीशीच काढली आहे. तर मित्रांनो बघा हे आम्ही आता थोडं थोडं काढलं आहे, बस आहे आमच्यापुरतं एवढा पुरेसं आहे. तर हे कोकणातले सण उत्सव आहेत ना, हे सर्व निसर्गावर अवलंबून आहेत मित्रांनो. निसर्गातल्या वस्तूशिवाय कुठलीही सण उत्सव परंपरा इथली कोकणातली पूर्ण होत नाही. तर हे निसर्गातल्या ह्या अशा वस्तू ह्या तर कोकणात उत्सव आणि सण ह्याला प्रथम लागतातच बघा. मित्रांनो हे बघा दारातच ज्या मखमली होत्या ना त्याचाच आज गोंडा बघा आम्हाला उपयोगी आलाय बघा. गोंडा पण एकदम मस्त आहे बघा. मित्रांनो हे बघा चांगल्या प्रकारे फुलं इथेच मिळून गेले झेंडूची. मंडळी हे तुम्ही बघताय ना झाड, हे बघा याला ग्रामीण भाषेत आम्ही आपटा म्हणतो, आपटा. या झाडाचा आज या पूजेत दसऱ्याचा खूप मोठा स्थान आहे, याला मानाचं स्थान आहे आज बघा मित्रांनो. या झाडाची फांदी तोडून घरी पूजा वगैरे केल्याच्या नंतर संध्याकाळी जे आपण सोनं म्हणून जे वाटतो ते या झाडाची पानं आहेत बघा, आपटा म्हणतो त्याला आम्ही. फांदी बघा आम्ही घेतोय तोडून पूजेसाठी. बघा कशी छोटीशी फांदी घेतली. तर मित्रांनो हे बघा आंब्याच्या पानात नव्याची तोरणं, त्याच्यात आपण आणलेली फुलं, भात, वरी, कुरडू घालून बांधून घेतले आहेत.
आत्ता बघा, ज्या गृहोपयोगी वस्तू आहेत ह्या अशा मांडून तोरणांची पण पूजा करून घेतली. आणि आता बघा मंडळी, शेतीसाठी लागणारी जी अवजारे आहेत आणि इतर वस्तू, उदाहरणार्थ कुदळ, फावडा वगैरे यांची पण पूजा करून घेतली.
आणि आता शेवटी बघा सर्व वस्तू आणि अवजारं त्यांना पण नैवेद्य दाखवून घेतला आहे. तर मंडळी बघा, हे जे आपण बांधलं होतं ना तोरण, आम्ही याला नवं म्हणतो. तर आता हे मुख्य दरवाजाला घराच्या पुढच्या बांधतोय मी आता. हे बघा, अशा पद्धतीने पुढच्या मुख्य दरवाजाला असं बांधलंय. आणि हे बघा छोटी सिंगल बांधलेली आहे. तर ही घरातल्या ज्या अशा वस्तू असतात ना, आपण ज्याच्यावर काम वगैरे करतो त्या वस्तूंना बांधायचं आहे. उदाहरणार्थ हे बघा, हे आमच्याकडं मशीन आहे शिलाईचं, त्याला एक बांधतोय. तर मित्रांनो हे नाही ना, हे माझ्या गाडीला बांधतोय बघा, इथे बांधलंय पुढे बांधते ना.
हम्म.
म्हणजे हे बांधलेलं आम्ही तोरण आहे ना, हे नव्याचं तोरण बांधलेलं, हे आमच्या गुरांच्या गोठ्याला बांधतोय आम्ही आता. हम्म?
हम्म.
हे बघा मित्रांनो, गोठ्याला सुद्धा बांधण्याची पद्धत आहे, पूर्वापार आहे बघा. तर मित्रांनो तुम्ही आता बघताय जे आपल्याला संध्याकाळी जे सोनं जे वाटायचं आहे ते त्या वाटण्याच्या पूर्वी हे बघा आपण काढली होती सकाळी एक फांदी, त्याची आता पूजा वगैरे करून घेतोय आम्ही पहिल्यांदा. आणि नंतर मग ते देवाला दिल्यानंतर वरती वाडीत वगैरे शेजारी वाटणार.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे पूजा करून आम्ही आता घेतोय आणि त्याच्यानंतर मग देवाला देणार आणि नंतर वाडीत वगैरे वाटणार. बघा एक फोटो आहे त्याचा. मित्रांनो हे बघा, आम्ही आता सोनं घेऊन चाललोय आमच्या मंदिरात. तर पहिल्यांदा मंदिरात ठेवल्याच्या नंतरच मग वाडीत आणखी इतर शेजारी द्यायला आम्ही सुरुवात करतो. चला.
राम राम
राम राम. तर मंडळी बघताय तुम्ही, आता सोनं लुटण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर आम्ही आत्ता आलो इथे आणि बघा अशा प्रकारे चाललेलं आहे.
आधी पिशवीत भर.
तर मित्रांनो आपण पाहतोय आता पारंपरिक फुगडी, थापटीवरची फुगडी पारंपरिक.
ए उभा राहा पूर्ण आणि मंदा वागताय तसा वाका. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा गावचा दसऱ्याचा सण कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.